महादेवांपर्यंत आपली प्रार्थना कशी पोहोचवावी? महादेव सगळं काही आहे या जगामध्ये, सगळं शिव आहे. शिवच आरंभ आहे आणि शिवच अंत आहे. आणि जेव्हा जेव्हा आपण महादेवांविषयी बोलू तेव्हा महादेवांबरोबर असलेल्या नंदीला कसं विसरता येईल? जिथे सुद्धा भगवान शिव यांची पूजा होते तिथे नंदीची सुद्धा पूजा केली जाते. प्रत्येक मंदिरामध्ये पाहिले जाते की भगवान शिव यांच्या समोरच त्यांचं वाहन नंदीची मूर्ती स्थापन केलेली असते. ज्याप्रमाणे भगवान शिव यांचे दर्शन आणि पूजनाचे महत्त्व आहे त्याप्रमाणेच नंदीचे दर्शन सुद्धा केले जाते. नंदी भगवान शिव यांचं वाहनच नाही तर त्यांचा परमभक्त सुद्धा आहे. असं म्हटलं जातं की आपली मनोकामना नंदीच्या कानामध्ये सांगितली तर नंदी भगवान शिव यांच्याजवळ ती पोहोचवतात. तुम्ही पाहिलंच असेल की नंदी मंदिराच्या बाहेर असतात. असं म्हटलं जातं की नंदी बाहेर यासाठी असतो की भक्त सहजपणे त्यांच्यापर्यंत आपली मनोकामना पोहोचवू शकतील. तर असं का आहे, काय आहे या मागील कारण आणि कथा जाणून घेऊयात या व्हिडिओमध्ये. शास्त्रांमध्ये असं लिहिलं आहे की स्वतः भगवान शिव यांनी नंदीला वरदान दिलं होतं की जो तुझ्या कानामध्ये येऊन त्याची इच्छा सांगेल त्या व्यक्तीच्या सगळ्या इच्छा नक्की पूर्ण होतील. कहाणी सुरू होते नंदीचे वडील श्रीराज यांच्यापासून. श्रीराज यांनी महादेवांची खूप तपश्चर्या केली होती, कारण त्यांना एक मूल पाहिजे होतं आणि त्यांचा वंश पुढे चालू राहावा. भगवान शिव यांनी त्यांच्या कठोर तपश्चर्येने प्रसन्न होऊन पुत्र रूपामध्ये प्रकट होण्याचे वरदान दिले होते. वरदानामध्ये श्रीराजने बैलासारखा मुलगा मागितला. काही दिवसानंतर जमीन नांगरताना श्रीराज यांना एक मुलगा मिळाला. त्याचं नाव त्यांनी नंदी ठेवलं. जेव्हा नंदीला त्याच्या अल्पायुषी असल्याचे कळाले तेव्हा महादेवांची आराधना करून मृत्यूला जिंकण्यासाठी तो अरण्यामध्ये निघून गेला आणि तिथे जाऊन त्याने भगवान शिव यांची प्रार्थना करायला सुरुवात केली. भगवान शिव नंदीच्या तपश्चर्येने प्रसन्न होऊन त्याला एक वरदान देतात. तो मृत्यू आणि भीतीपासून नेहमीसाठी मुक्त झाला आणि ते त्याला अमर होण्याचं वरदान देतात. नंदी कैलासावर भगवान शिव यांची मनापासून आराधना आणि भक्ती करत होता. कोणीही महादेवाला भेटायला आले तर आधी नंदीला भेटावं लागत असे. मग एक दिवस श्रीराज भगवान शिव यांच्याकडे एक विचित्र अडचण घेऊन आले. श्रीराजने मुलाचे वरदान एवढ्यासाठी मागितलं होतं की त्यांचं कोणतंही मूल जिवंत राहत नव्हतं आणि आता फक्त नंदीच होता. पण तो सुद्धा महादेवांच्या सेवेमध्ये व्यस्त होता. या कारणामुळे श्रीराजला वाटले की वरदान पूर्ण झाले नाही, कारण त्याला वडिलांचे सुखच मिळाले नाही. हे ऐकून महादेवांनी नंदीला बोलवले.
महादेव सुद्धा स्वतः नंदीवर प्रेम करत होते, पण तरीही ते नंदीला म्हणाले त्याने मुलगा होण्याचे कर्तव्य पूर्ण करावे लागेल. त्यानंतर महादेवांनी नंदीला श्रीराज बरोबर जाण्यासाठी सांगितले. महादेवांपासून दूर होण्याचे दुःख नंदीला त्रास देत होते आणि त्याने अन्न पाणी सोडले आणि तो काळजीमध्ये आयुष्य घालवत राहिला. आपल्या मुलाची ही अवस्था पाहून श्रीराज पुन्हा एकदा महादेवांजवळ गेला आणि त्यांना प्रार्थना केली की त्यांनी नंदीला परत बोलवावं, कारण ते त्यांच्या मुलाची अशी अवस्था पाहू शकत नव्हते. आणि त्याबरोबर त्यांचा वंश या गोष्टीचा प्रतीक असेल की भगवान शिव त्यांच्या मुलावर प्रेम करतात. कारण नंदीच्या जाण्यानंतर महादेवांना सुद्धा त्याची आठवण येत होती. ते सुद्धा नंदीवर प्रेम करत होते. नंदीच्या या अतुल्य प्रेमाला पाहूनच महादेवांनी त्याला वरदान दिले की कोणतीही प्रार्थना जर महादेवांपर्यंत पोहोचवायची असेल तर ती नंदीच्या कानामध्ये सांगावी. ती प्रार्थना सरळ महादेवांपर्यंत पोहोचेल. एवढेच नाही तर माता पार्वतीने सुद्धा भगवान शिव यांच्यापर्यंत संदेश पोहोचवण्यासाठी नंदीच्या कानांमध्ये सांगितलं होतं. नंदी नेहमी भगवान शिव यांच्याबरोबरच राहतो. त्यानंतर देवांचे देव महादेवने माता पार्वतीच्या संमतीने सर्वगण गणेश आणि वेदांच्या समोर गणांचे अधिपती यांच्यासमोर नंदीचा अभिषेक केला. तर या प्रकारे नंदी बनला नंदेश्वर. या कथेतून आपल्याला हे समजते की महादेव आपल्या खऱ्या भक्ताला कधीही एकटं सोडत नाहीत. पौराणिक मान्यतेनुसार त्याचा विवाह सुयेशा नावाच्या मुलीबरोबर झाला. असं म्हणतात की भगवान शिव यांनीच नंदीला वरदान दिलं होतं की जिथे त्यांचा निवास असेल तिथे नंदीसुद्धा नेहमी विराजमान राहील. त्यामुळे प्रत्येक शिव मंदिरामध्ये महादेव परिवारासोबत नंदीसुद्धा विराजमान असतो. तर ही होती नंदीची कहाणी, जो नंतर नंदेश्वर बनला. जर मन स्वच्छ असेल आणि देवाविषयी खरी आस्था असेल तर माणसाचा उद्धार होऊ शकतो. मला आशा आहे की तुम्हाला ही माहिती चांगली वाटली असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि कमेंटमध्ये ओम नमः शिवाय नक्की लिहा.